अ, नमस्कार. आज आपल्याकडे भाजप शिवसेना युतीचे अ, नगराध्यक्षाचे उमेदवार माननीय सुनिल काणेकर साहेब आहेत. आपण त्यांना थेट विचारूया. साहेब, अ, तुम्ही यापूर्वी आपली चंदगडची ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतीनंतर नगरपंचायत व्हावी असं तुम्हाला का वाटलं आणि का प्रयत्न केले तुम्ही, कसे प्रयत्न केले थोडक्यात?
सर्वांना नमस्कार.
दोन्ही दोन्ही हाताने.
मी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सुनील सुभाष काणेकर. ज्या वेळेला चंदगडची नगरपंचायत होती त्यावेळेला चंदगडच्या सर्व वासियांनी ग्राम नगर ग्रामपंचायतची नगरपंचायत व्हावी म्हणून सर्वांनी इतके प्रयत्न केले. तीन ते चार वेळा बहिष्कार घातला आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाने कुठल्याही निवडणुकीला न सामोरं जाता नगरपंचायत केली. त्या नगरपंचायत करण्यामध्ये मी सुनील सुभाष काणेकर आणि माझे सर्व इतर सचिन बल्लाळ साहेब असतील, सर्व नेते, चंदगडच्या सर्व मंडळी न नगरपंचायत करून करून आणण्यामध्ये सहभाग घेतला. आणि आम्ही शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून, त्यावेळेला आमदार नव्हते तरी त्यांच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्या माध्यमातून चंदगडची नगरपंचायत करून आणली. मागच्या वेळेला आम्हाला ह्या नगरपंचायतमध्ये अपयश आलं, पण पाच वर्षामध्ये त्यावेळेला आमदार साहेब आपले आता जे आमदार साहेब आहेत शिवाजीराव पाटील, त्यावेळेला आमदार साहेब नव्हते, आपणाला त्याच्यात अपयश आलं. पण त्या साडेचार वर्षामध्ये आपण सर्वांच्या समोर जाऊन काम चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि आठ महिन्यामध्ये आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगड नगरपंचायतमध्ये जो निधी आणला तो कधीही आम्ही आजपर्यंत कुणी असा विचार केला नव्हता की एवढा निधी मिळू शकतोय. तर पहिल्याच्या आमदारांनी आम्हाला फक्त बावन्न कोटी दिला असं म्हणतात, परंतु शिवाजीराव पाटलांनी चंदगडचं एक चेहरामोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून आठ महिन्यामध्ये एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी आणला. त्या निधीमध्ये आम्ही असा विचारही केला नव्हता की चंदगडमध्ये अशा सुविधा करू शकतो. ज्या सुविधामध्ये सगळ्यात प्रथम जी गोष्ट आहे ती पाण्याची सुविधा. चोवीस कोटी पन्नास लाख रुपयेचं स्वच्छ पाणी हे जांभरे प्रकल्पातून चंदगडला आणण्याचा त्यांनी ध्यास आपल्या मनामध्ये घेतला आणि त्याची मंजुरी घेतली आणि त्याच्या कामाचा शुभारंभ आणि स सर्व गोष्टी त्यांनी केल्या. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटीचा ज्या वायरिंग वायरिंग वगैरे वायरा वगैरे आहेत त्या लोकांना आमच्या इकडे चंदगडमध्ये काही असे इन्सिडेंट झाले, भरपूर जणांना घरा छोटे छोटे रस्ते आहेत त्यामुळे शॉक वगैरे लागणे अशी परिस्थिती होती. ह्या त्यांनी गोष्टी जाणून घेतल्या आणि त्याच्यासाठी साडेबावन्न कोटीचा निधी अंडरग्राऊंड लाईटिंग लाईटिंग करण्याच्या दृष्टिकोनातून त्याला सा साडेबावन्न कोटी रुपये लावलेले आहेत. हा सगळा विचार करत असताना ड्रेनेज सिस्टम चंदगडमध्ये भरपूर ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तर घाणीचं साम्राज्य आहे. डास, काही आजार, डेंग्यूचे आजार, अनेक आजार त्याच्यापासून निर्माण होतात. ह्यो विचार त्यांनी ज्या स्मार्ट सिटी आहेत त्यांचा विचार करून चंदगडची एक स्मार्ट सिटी होण्याच्या दृष्टिकोनातून त्या अंडरग्राऊंड गटरांसाठी आणि ती सिस्टम करण्यासाठी साडे ब्याऐंशी कोटीचा निधी लावला. हा विचार आमच्या कधी मनातही आला नव्हता की हे सगळे निधी लागू शकतात. आता आमच्याकडची मुलं भरपूर प्रमाणात खेळ खेळासाठी खेळासाठी वंचित आहेत, ग्राउंड नाही, अनेक गोष्टींची इथे कमतरता आहे. हा सगळा विचार करून त्यांनी स्पोर्ट्स अकॅडमीसाठी पाच कोटीचा निधी हा भाऊनी त्या माध्यमातून लावला आहे. लक्षात घ्या, हा विषय आम्ही सर्व नेते म्हणजे आमच्याबरोबरचे सर्व जे नेते आहेत त्या नेत्यांनी असा विचारही केला नव्हता की एवढा मोठा निधी लावू शकतात. त्यामध्ये मागासवर्गीयांच्यासाठी साडे चौदा कोटीचा निधी ते वसतिगृहासाठी आमदार साहेबांनी लावलेला आहे. त्याच्याबरोबर आज देवस्थानसाठी, रवळनाथ देवस्थानासाठी अडीच कोटी रुपयाचा भक्तिनिवास, बाहेरून येणाऱ्या लोकांचा भक्तिनिवासांचा जो विषय आहे तो मार्गी लावला. हे सर्व सांगताना अजून आपणाला आनंद होतो की आज जो स्मशान ह्याची मागा मुस्लिम समाजाची जी स्मशानभूमी आहे, कब्रस्तान, तो तो पस्तीस वर्ष झाली, तीस ते पस्तीस वर्ष झाली ती कोर्टात असंच किचपत पडलेली होती. पण त्याच्यासाठी कुणीही आजपर्यंत प्रयत्न केले नाहीत. पण भाऊ ज्या वेळेला आले त्यावेळेला भाऊनी स्वतः येऊन उभा राहून दोन्ही समाजाला, शाळे शाळेची कमिटी अधिक मुस्लिम समाजाची कमिटीला सांगून त्यांच्यामध्ये एक समेट घडवून आणला आणि त्या भिंतीचा जी भिंत संरक्षण भिंत आहे ती भिंत मांडण्यासाठी तिथं अडीच कोटी रुपये लावले. त्याचबरोबर स्टेडियमसाठी दीड कोटी रुपये लावून स्टेडियमसाठी सुद्धा दीड कोटी रुपये लावले. अशा अनेक योजना की आम्ही स्मार्ट सिटी म्हणतो ती करण्याच्या दृष्टिकोनातून शिवाजीराव पाटील साहेब काम करत असतात. ह्यांचा सगळ्यांच्या सगळ्यांचा जो जो विजन आहे, भाऊंचं जे विजन आहे, शैक्षणिक विजन असेल, आरोग्याचं विजन असेल, अतिशय अतिशय एक महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगण्याची म्हणजे सगळे म्हणतात की इथे डॉक्टर नाहीत, आम्हाला दोन डॉक्टर दिले की पुरे. पण लक्षात घ्या, आयुष्यमान हॉस्पिटल जे आज गोव्यामध्ये आयुष्यमान हॉस्पिटलच्या सगळीकडे हॉस्पिटल झालेली आहेत, ते त्यासारखं हॉस्पिटल आणण्याचा जो त्यांचा मानस आहे त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट काय आहे की पेशंटना तुम्ही कॉल केल्यानंतर तुमच्या घरी येऊन पेशंट घेऊन जाऊन त्यांना ट्रीटमेंट केली जाते. ती ट्रीटमेंट फक्त एक दहा रुपयाचा केस पेपर जर तुम्ही केला त्याच्यावर ती ट्रीटमेंट होते. अशा पद्धतीचं इंडॉल कॉलनी इथे भाऊंच्या माध्यमातून ते विषय त्यांनी घेतलेला आहे, त्यांच्या हाती घेतलेला आहे. आणि त्या आयुष्यमानसाठी देवेंद्रजी फडणवीस असतील, आपले नेते शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे असतील, यांच्या माध्यमातून ही सर्व कामं चालू आहेत. आमच्याबरोबर माझ्याबरोबरीनं आमचे जे उमेदवार होते, पाच उमेदवार होते, महा नगराध्यक्षासाठी एकूण आपले भारतीय जनता पार्टीतून सहा उमेदवार होते, पण सर्वांनी सर्वांनी सहा जणांनी भाऊंच्याकडे एक आपली मिटिंग झाली. सगळ्यांनाच नगराध्यक्षाची अपेक्षा असते नगराध्यक्ष होण्याची, तरीसुद्धा सगळ्यांनी एक भाऊंना सांगितलं की ह्याच्यातल्या एकट्यालाच उमेदवारी मिळणार. या सर्वांनी आपलं मोठं मन करून सर्वांची एक मिटिंग झाली आणि त्या अण्णांच्या आणि भाऊंच्या माध्यमातून एक उमेदवार सर्वांनी सांगितले की सुनील काणेकरांना ह्या वेळेला द्या, कारण मागच्या वेळेला आम्हाला काही थोडक्या मतात आपलं अपयश आलं आहे, त्या वेळेला द्यावं अशी सर्वांनी विनंती केली आणि ते मी स्वीकारली. आणि सर्व समाजाला आपण एकत्रित घेऊन काम करतो आहे. तर ह्या वेळेला सर्व सर्व लोकांनी आमचा चिन्ह आहे कमळ आणि आमच्याबरोबरचे सहयोगी धनुष्यबाण असे दोन आहेत. त्याच्यामध्ये धनुष्यबाण महत्त्वाची भूमिका आमचा स संभाजी संभाजी हा शिंदे गटाकडून उभा होता, पण त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर विकासाच्या मुद्द्यावर भाऊंच्याबरोबर समेट घडवून चांगल्या पद्धतीनं बोलणं करून आपली माघारी घेतली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि सर्व आमच्या नगरसेवक सतरा नगरसेवक नगराध्यक्षांना निवडून आणावं असं मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.